Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय आहे जुनं ते सोनं होतं. बरं का मित्रांनो, शब्द ऐकून घ्या, जुनं ते सोनं होतं. जुनं म्हणजे काय? लग्न करण्याच्या ज्या वेळेला लग्न ठरवायला आपण जायचो, पहिली गोष्ट जुन्यातली, त्यावेळेला चाय वगैरे काय नव्हता, गुळ आणि शेंगदाणं माणसांना देत होते आणि पितळाचा तांब्या भरून पाणी द्यायचे. अशी चार किंवा दोन किंवा तीन माणसं बा जायची बघायला. त्यावेळेला ते पितळेले दोन तीन तांबे भरून द्यायचं आणि गुळ आणि शेंगदा गुळ आणि शेंगा त्यांच्या पुढे ठेवायच्या. मग ते पाहुणं खात खात ती मग ती पोरीला सगळी चौकशी करायची, पोरीला बोलवायची. तर बोलवून झाल्यानंतर मग पोरीला चौकशी क पोरीला बोलवायची, पोरीला बघायची आणि मग त्या पोरीचं बघितल्यानंतर आईवडिलांनी घरी जायचं. आईवडील कोण असेल एक दोन माणसं, तिने घरी जायचं, पोरला सांगायचं असे असे बाबा पोरगी तुझ्यासाठी बघितल्या, मग तुला बघायचं असलं तर बघायला जाऊ शकतोस. नाही तर ते आईवडिलांच्या पुढं पहिली पोरं जात नव्हती. आम्ही सकट आईवडिलांच्या पुढे गेलो नाही. फक्त मी मला आईनं मुंबईवरून बोलवलं की बाळा पोरगी बघितल्या बघायला तेवढा येशील का? म्हणतो मला आई एकच दिवसात सुट्टी आहे, एकच दिवस आलो, बघितली मंडळीला, निघून गेली पण मुंबईला. म्हणजे त्यावेळेला आईवडिलाची आज्ञा पाळत होती. आत्ताची पोरं आईवडिलाची आज्ञा पाळत नाहीत. आईवडिलाला झिरो किंमत आहे. आत्ताच्या यंग पिढीला आईवडिलांना झिरो किंमत आहे. आईवडिलाची कोणी आज्ञा पाळत नाही. आता बिना लग्नाचे ती ती तशीच आहे ती, आणि लग्न झालेले बी तशी आणि बिना लग्नाचे बी तशी. आता कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, कालच्या व्हिडिओमधल्या त्या कालच्या सांगितल्या स्टोरीतल्या पोरानं त्याच्या आईला जन्मता त्या आईला पट्ट्यानं मारले. तुम्ही विश्वास करणार, पट्ट्यानं मारले. का रे? तिनं तुला जन्माला घातले, लहानाचं मोठं केलं, नऊ महिने तुला उदरात सांभाळलं, नऊ महिन्यानंतर बाहेर आले, तुला तुझं हाग मूत सगळा काढला, गू काढला, बाळू त्यात धुतला, अर्धा तिला तिच्या पोटात गेला असेल काय अन्नाचं तुझ्या म्हणजे घाणीचं कण काय तुझ्या पोटात गेला असतील, तिचं तुला जाण नाही, हे ध्यानात ठेव, तिची जाण नाही तुला. मग असं पहिलं पोरगी, मग पोरगी पोरगी विचार करायची आईला पोरगा कसा दिसाय असेल, दिसाय तरी दाख देखणं असेल का, मला तर शोभल का, म्हणजे पहिल्या पोरी घाबरायच्या. आत्ता काय झालं कलियुगात, आत्ता पोरं घाबरते ती. पोरगी तिची म्हणा चांगली निघाली तर बरं, नाही तर गेली पळून तर काय करायचं. हा पोरी फॅशन केल्या. नवरा पास नाही आला ना, चल लग्न करायचं, दोन दिवस ते एक महिना दीड महिना दोन महिने चार महिने नांदायचं, पाचव्या महिन्यात पोरगी फरार. का? नवरा पसंत नाही, दुसरा. आणि हे सगळं तुमच्या मालिकेनं आणले बरं का, हे मालिका आहे ना, त्या मालिकेनं आणले सगळं. त्यामुळं फार बेभान झाल्या पोरी बी बेभान झाल्या आणि माणसं बी, माणसं सोडा पोरीच बेभान झाल्या फार. नवरा बी तसलंच. नवऱ्याला आता विचार करायला लागतो पोरगी चांगली भेटेल कष्ट जुन्यातली. आपल्या गावाला पहिली पंगत असायची, पंक्तीत लोक जेवण वाढायची, बरोबर, वाढपे जेवण वाढायचे सगळ्यांना. हा आता तसं राहिले नाही शिटीत. जेवण बिवण काय नाही, वाढपे पहिलं वाढाय फिरत होते, आता जेवणारच ताट घेऊन त्यांच्यावर फिरायचं, त्यांच्यापाशी जायचं आणि मागून खायचं. ती वाढेल तेवढंच घ्यायचं आणि तेवढंच खायचं आणि उभं राहून खायचं, बसून नाही. भारतीय बैठक संपली, बसायचं नाही भुईला, उभ्यानंच खायचं. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, भिकारी कसं मागतो तसं मागून घ्यायचं आणि खायचं. गेलं ते दिवस, नुसत्या आठवणी राहिल्या त्या दिवसांच्या. वाईट दिवस आले हो माणसांच्या. कलियुगानं सगळ्याचा सत्यानाश केला, कुणाला सरळा ठेवला नाही. कारण मे महिन्यात कधी पाऊस पडत नव्हता, आत्ता यंदा सालात हू म्हणून पाऊस पडला मे महिन्यात. कवाच पडला नाही. आम्हाला आमच्या जन्माच्या अगोदरचे म्हातारे बी आमचं सांगत, म्हणजे आमच्या वडिलांच्या वयाची माणसं सांगते, आम्हाला कळते असं कवा पाऊस पडला नव्हता, म्हणजे त्यांच्या बी अगोदर कधी पडला नव्हता. मग कसं कलियुग आहे. निसर्गाचा मार दिसत नाही, लागत नाही पण सोसत नाही तो, बरं का, लागत नाही पण सोसत बी नाही. आत्ता वैयक्तिक बघायला गेलं तर पिकाचं आता आता जर पिकासनी डाळ्या डाळ्या एवढ्या उगवून आल्या आणि पावसानं आज तर असा चुपून काढल्या का नाही, सगळ्या डाळ्या जळून गेल्या, काय पीक येणार आहे ते पीक येतं. हे कलियुग आहे. पहिल्या वेगळं, पहिलं वेगळं होतं ना, आत्ताच वेगळं आहे. माणसं पहिल्यासारखी राहिले नाही, ती माणसं तोंडावर याक बोलतात आणि मागोर याक बोलतात. तेव्हा मला खूप बोलूच वाटतो तुमच्यावर, पण वेळ अपुरा असल्यामुळे मला बोलता येत नाही लय तुमच्यावर. खूप मनातल्या गोष्टी सांगायच्या असतील माझ्या हृदयातल्या, का किस्त सांगणार सांगून सांगून.
काय आता बोलायचं आणि काय खरं वास्तविक तर बघायला का नाही, तुम्हाला न सांगतो, तुम्ही खूप शहाणा आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात. फक्त मी समाज प्रबोधन म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही असं वागू नका, असं करा, असं करा, आईवडिलाला त्रास देऊ नका. आई वडील आहेत म्हणून आज आपण आहे पृथ्वी तलाव, बरं का. आई वडील नसते तर तुम्ही आम्ही नसतोच. ही जुना जुन्यातलं आहे बरं का, हे आत्ता नवीन आहे, जुनंच आहे. पण आई वडील आपलं बी जुनंच आहे, ती फक्त आत्ता आपल्या आपण मॉडिफाय झालो आहे. मॉडिफाय कशामुळे झालं आहे? तुमच्या कलियुगामुळे माणूस मॉडिफाय झाला. कोरोनापासून माणूस पार बदलला, माणूस माणसात राहिलाच नाही, माणसं माणसाजवळ येतच नाही. कोरोनानं शिकवून दिलं, कोरोना आला का तेव्हा शिकून गेला की माणूस वेगळा कसा राहतो, हे ध्यानात ठेवा. हा जर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असला, व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.